नमस्कार.
नमस्कार.
आज आपण चार जून दोन हजार पंचवीसच्या ए एन एन न्यूज नेटवर्कच्या बातमीपत्रावर एक नजर टाकूया. काही निवडक बातम्या आहेत.
नमस्कार.
हो, यात बघा, पुण्यातील शिक्षण क्षेत्रातली एक अ, धक्कादायक घटना आहे. मग गांधी विचारांवर आधारित एक शिबिर पण आहे.
हम्म.
पर्यावरणासाठी एका राजकीय पक्षाचा पुढाकार आहे आणि एका नेत्याला आदरांजली वाहिली आहे. तर या सगळ्या बातम्यांमधून काय दिसतंय ते जरा बघूया.
अगदी. या बातम्या वरवर बघता खूप वेगळ्या वाटू शकतात, हो ना? पण मला वाटतं त्या आपल्या समाजातील अनेक महत्त्वाच्या गोष्टींवर बोट ठेवतात.
जसं की?
म्हणजे बघा, आपली नैतिक मूल्य कुठे चालली आहेत, नागरिक म्हणून आपली कर्तव्य काय, पर्यावरणाबद्दल आपण किती गंभीर आहोत आणि आपली राजकीय संस्कृती कशी आहे, या सगळ्यावर या बातम्यांमधून प्रकाश पडतो. चला जरा खोलात शिरूया.
हो, नक्कीच. सुरुवात पुण्यापासून करूया. तिथली बातमी ऐकून खरंच धक्का बसला. वाघोलीमध्ये आहे हे college, Parvatibai Gendba Moje college of engineering. तिथे परीक्षेत मोठा गैरप्रकार झालाय म्हणे.
हो, आणि हे काहीतरी किरकोळ कॉपी प्रकरण नाहीये. हां, यात एका प्रोफेसरसह चौघांना अटक झालीय. प्रोफेसर प्रतीक किसन सातव आणि त्याचे साथीदार आदित्य खिलाडे, अमोल नागरगोजे, अनिकेत रोडे.
अरे देवा!
या लोकांनी काय केलंय तर विद्यार्थ्यांकडून प्रत्येकी दहा हजार ते अगदी पन्नास हजार रुपये घेतलेत. कशासाठी? तर त्यांना पास करण्याचा आमिष दाखवून.
पण हे केलं कसं त्यांनी? म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावर?
तेच तर धक्कादायक आहे. बातमी म्हणते की त्यांनी कॉलेजच्या परीक्षा कंट्रोल रूमची डुप्लिकेट चावी बनवली आणि चक्क गणित दोन विषयाच्या उत्तरपत्रिकांचे सहा बंडलच्या बंडल बदलून टाकलेत.
काय सांगताय? म्हणजे ओरिजिनल काढून टाकले आणि दुसऱ्याच ठेवल्या?
अगदी. मूळ उत्तरपत्रिका गायब करून त्या जागी फेरफार केलेल्या, म्हणजे कदाचित बाहेरून लिहून आणलेल्या उत्तरपत्रिका ठेवल्या. विचार करा.
हे तर खूपच गंभीर आहे.
हो ना, ही फक्त फसवणूक किंवा लाचखोरी नाहीये. यातून शिक्षण कसं म्हणजे एक विकत घेण्याची गोष्ट बनत चाललंय हे दिसतंय. पैसे द्या आणि निकाल घ्या. गुणवत्ता, प्रामाणिक कष्ट याला काही अर्थच उरला नाही असं वाटायला लावणारं हे प्रकरण आहे.
बरोबर. शिक्षण व्यवस्थेवरच प्रश्नचिन्ह आहे हे तर.
नक्कीच. आता गुन्हे शाखा युनिट सिक्स याचा तपास करत आहे, त्यामुळे अजून यातले तपशील समोर येतीलच, पण हा प्रकार खूप विचार करायला लावणारा आहे.
खरंय. बरं, आता जरा दुसऱ्या बातमीकडे वळूया. ही गांधी विचारांशी संबंधित आहे. कोथरूडमध्ये गांधी दर्शन शिबिराचं आयोजन झालंय.
हो, महाराष्ट्र गांधी स्मारक निधी आणि युवक क्रांती दल यांनी मिळून हे आयोजित केलंय. आठ जूनला आहे हे शिबिर कोथरूडच्या गांधी भवनात.
आणि यात विषय पण चांगले आहेत चर्चेसाठी.
हो, त्यातले काही विषय तर सध्या खूप महत्वाचे आहेत. उदाहरणार्थ, ज्येष्ठ कायदेतज्ज्ञ उल्हास बापट हे न्यायपालिका विरुद्ध कार्यपालिका या संघर्षावर बोलणार आहेत. म्हणजे ज्युडिशियरी आणि एक्झिक्युटिव्ह यांच्यातला जो ताण सध्या दिसतोय.
जो सतत बातम्यात असतो, त्यावर ते बोलणार आहेत.
अगदी.
मग पत्रकार प्रशांत कदम माध्यमांचा उन्माद आणि नवराष्ट्रवादी यावर बोलतील.
हं.
हा पण एक महत्वाचा मुद्दा आहे.
हो, नवराष्ट्रवाद हा शब्द हल्ली खूप ऐकू येतो आणि दिग्दर्शक मंजुल भारद्वाज यांचा विषय आहे आस्था, श्रद्धा आणि संविधान.
हं. बरोबर. हे सगळे आजच्या काळातले कळीचे मुद्दे आहेत आणि यावर गांधीवादी दृष्टिकोनातून विचारमंथन होणार आहे. डॉक्टर कुमार सप्तर्षी अध्यक्षस्थानी असतील. अशा चर्चांमधून लोकांना विचार करायला चालना मिळते, हे महत्वाचं.
नक्कीच. आता तिसरी बातमी आहे पर्यावरणाबद्दल.
हं.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त शिवसेनेनं खारघरमध्ये एक उपक्रम सुरू केलाय.
हो, त्यांनी प्लास्टिक बंदीला पाठिंबा दिलाय आणि कापडी पिशव्या वाटायला सुरुवात केली आहे.
अच्छा, कुठे झालं हे?
खारघरमधला जो लिटल मॉल आहे तिथे याचं उद्घाटन झालं.
हं.
दुकानदार आणि नागरिकांना मोफत पिशव्या देत आहेत. मंत्री भरत गोगावले, खासदार श्रीरंग बारणे असे बरेच जण उपस्थित होते. हे चांगलं आहे की राजकीय पक्ष पुढे येत आहेत. यासाठी पुढाकार घेतलाय मंगेश रानवडे, इम्तियाज शेख, मुनाफ अमीर अली आणि ज्योती नाडकर्णी यांनी. स्थानिक पातळीवरचं काम दिसतंय.
हो, राजकीय पक्षांनी अशा सामाजिक आणि पर्यावरण विषयक जबाबदाऱ्या घेणं हे आता नुसतं चांगलं पाऊल नाही राहिलंय, ती काळाची गरज बनलीय खरं तर. आणि लोकांमध्ये जी जागरूकता वाढतीये त्याचंच हे प्रतिबिंब पण म्हणता येईल.
बरोबर.
अर्थात याचं फक्त सिम्बॉलिक महत्त्व न राहता याचा खरा परिणाम किती होतोय हे बघायला हवं. म्हणजे हे फक्त एका दिवसापुरतं न राहता यात सातत्य हवं, तरच फरक पडेल.
अगदी खरंय. आणि शेवटची बातमी घेऊया. ही राजकीय क्षेत्राशी संबंधित आहे. भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आलं.
हो, पिंपरी चिंचवड भाजपने हा कार्यक्रम घेतला होता. पिंपरीच्या मोरवाडी कार्यालयात शहराध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे यांच्या हस्ते मुंडे यांच्या फोटोला हार घालण्यात आला. आमदार, कार्यकर्ते बरेच जण होते.
हम्म.
अशा कार्यक्रमांचं महत्त्व काय असतं? तर केवळ त्या नेत्याबद्दलचा आदर व्यक्त करणं एवढंच नाही, तर त्या नेत्याची जी राजकीय विचारधारा असते, जो वारसा असतो, पक्षाची बांधणी, या सगळ्या गोष्टींना एक प्रकारे उजाळा मिळतो.
हो.
हे कार्यकर्त्यांना एकत्र आणतं आणि एका विशिष्ट राजकीय परंपरेशी जोडून ठेवायला मदत करतं.
म्हणजे बघा, एकाच दिवसाच्या बातमीपत्रात किती वेगवेगळे पैलू समोर आलेत. शिक्षण व्यवस्था, वैचारिक चर्चा, पर्यावरण आणि राजकीय स्मरण.
अगदी. आणि या सगळ्या गोष्टींवरून आजच्या चर्चेच्या शेवटी एक प्रश्न मनात येतो. या सगळ्या घटना म्हणजे बघा, परीक्षेतील गैरप्रकार असेल, संविधानावरची चर्चा असेल, पर्यावरणाची चिंता असेल किंवा मग एखाद्या नेत्याचं स्मरण, या वरवर जरी वेगवेगळ्या दिसत असल्या तरी त्या आपल्या आजच्या समाजाबद्दल काय सांगतायत?
हम्म, बरोबर.
आपल्या समाजाची मूल्य कुठे आहेत, आपले प्राधान्यक्रम काय आहेत, हे सगळं यात कुठेतरी दिसतंय असं नाही वाटत? या सगळ्या वेगवेगळ्या धाग्यांना एकत्र जोडून बघण्याची गरज आहे असं मला वाटतं. त्यावर विचार करायला हवा.